नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. या पुस्तकाचे नाव आहे पिठाचे पिठाचे माठ. या पुस्तकाचे लेखक आहे संत खोडलेकर. या पुस्तकाची किंमत फक्त शंभर रुपये आहे. या पुस्तकात एकूण फक्त एकोणीस पेज आहेत. मला त्या गोष्ट एक कळाल्या, मी ती सांगणार आहे. एका गावात एक खोडा नावाचा एक मुलगा राहत होता. तेव्हा एक छान गोष्ट माठाची होती आणि ते मोठा माठ होता आणि त्याच्यात पीठ होता आणि त्या मोठ्या माठात पिठाची गोणी होती आणि त्या आईने घेतली होती आणि त्या आईने परंतु छोट्याशा मोठ्याशा गोष्टी घेऊन त्याला काही विषय नव्हता केला. इतकेच काय होते काय मला ठरवले नाही इतके दादा माझे पीठ मांजरीनं तर पाळले, माझं मडकं तर फोडलेलं आहे, मी कहामध्ये टाकू? ती आजी म्हणली, जाऊ दे रे, परंतु माझे काय उसने पासने घेऊ नको, मी तुला माझे दळून आणून देते. ती म्हणली, जाऊ दे, मला माझं मडकं फो फुटू दे आणि मी माझ्या परंतु केले जातो. ती म्हणली, परंतु काय विषय करू नको रे, मला काय वाटले नाही, तुझ्याबद्दल काय धन्यवाद म्हणू नको. माझ्या ग्रंथपासून माझे पुस्तक इतके थोडक्याच इतकेच नाराज इतके होतात काय, पिठाची गोणी इतकेच इत इतकेच काय होतात? अरे पिठाची गोणी तर फुटलीच आहे, माझी तर मडकं फुटलं आहे, तू मला परत आणून दे माझे. ते दादा म्हणला, जाऊ दे, माझे काय विषय नव्हते, माझे पि पिठाची गोणी घेऊन मला काय परंतु काय विषय नव्हते ठरवले, काय विषय ठरवले नाही का दादा? मला काय विषयच नको ठरवू, मी काय विषयच केला नव्हता, परंतु काजे परंतु माझे काय विषय नव्हते ठरवले. ग गोल दोन जादूगर आणि त्याचे काही विषय नव्हते, पण काय दोन जा मोठा परंतु किती ठरवले, कितन्यास ठरवले की इतकेच नाराज काय होऊ दे, इतकेच काय होतात रे राधा, मला काही विषय नव्हता, तुला काय विषय नव्हता काय? माझी पिठाची गोणी इतकीच फुटलीच आहे, मी काय म्हणले नव्हते, इतकेच नाराज थोडक्यात इतकेच, परंतु मोठे माझी पिठाची गोणी हरपलेली आहे, ती माझी काय करू? माझी तर मांजरीनं मडकं फोडलेलं आहे, मी आता काय करणार आहे? ते म्हणले, जाऊ दे रे, माझ्या काय विशेष नको ठेवू, मला काय विशेष ठेवला तर मी तुला काय म्हणीन. पिठाची गोणी घेऊन मी त्याला परंतु उशिराच गेलो होतो रूममध्ये, माझी पिठाची गोणी फुटली आहे, माझं मडकं फुटलं आहे, मला काय करू? आणि ते म्हणला, जाऊ दे रे, काय परंतु करतू रे तू? मग ते म्हणला, जाऊ दे, अरे विचार करू नको रे तू, काय पिठाची गोणी तर फुटू दे, मी तुला दळण आणून देते. तो म्हणला, जाऊ दे, नको रे दादा, मला माझ्या असंच खाऊ दे, मी भात खाऊन खाईल पण काय खाणार नाही. तो मला तसंच राहू दे. मी ते पिठाची गोणी आता फुटली आहे आणि ते मडकं बी फुटलं आहे मोठ्याच, परंतु इतकेच काय असे ठरवले नव्हते रे दादा, काय विषय केले इतकंच, परंतु उशीर लागले नव्हते काहीच.
उशीर लागलेच इतकेच इतकेच काय नाराज होतात रे.
स्टार्ट.
परंतु कितकेच गोष्टीच वा मोठ्या छोट्या गोष्टीला काय परंतु काय उशीर नव्हता रे. मोठ्या गोष्ट काय परंतु छोट्याशा गोष्टी केल्या तर परंतु काय उशीर होईल रे दादा. माझं तर मडकं फुटलेलंच आहे, मी काय करणार नाही. तो म्हणला, जाऊ दे, मला काय उशीर झाला तर जाऊ दे, मी काय परंतु काय करणार नाही. तो म्हणला, दादा म्हणला की माझं मडकं तर फुटलंय, माझ्या मांजरीनं तर फोडलंय. ते म्हणला, जाऊ दे, ते मडकं तर फुटलेलं आहे, आता काहाल तू घेतू. ते म्हणला, जाऊ दे रे, परंतु काय उशीर करतो रे तू. मग ते दादा म्हणला की नाही का मडकं फुटलेलंच आहे तुझं, आता त्या मांजरीनं तर फोडलेलाच आहे, ते काय उशीर कर करतील रे. तो म्हणला, जाऊ दे, उशीर केल्याबद्दल तर धन्यवाद म्हणते. असेच दुसरी गोष्ट आहे पिठाची गोणी. पिठाची गोणी ते छान छान पेकर इतकेच असे राहत होते. पिठाची गोणी ते मडकं त्यांनी त्याच्या मांजरीला फोडलं होता आणि त्या दुसऱ्या गोष्टीचं परंतु केलेच नव्हते. इतकेच पिठाची गोणी म्हणजे इतकेच ठरवले, इतकेच नाराज, इतकेच छोट छोटाले होते आणि त्या पिठाच्या गोणीला धरले आणि त्याचे परंतु काही उशीर नव्हते केले आणि त्या परंतु थोडक्यात मला माहिती नको सांगू. तो म्हणला, जाऊ दे रे, काही उशीर करू नको, माझ्या काय परंतु जाऊ देऊ नको, माझे इतकेच नाराज करू नको. माझी पिठाची गोणी तर इतकी सुंदर आहे, मी ती मडकं फोडलेलं आहे, माझ्या मांजरांना मी मी तसंच राहू देणार आहे. तो म्हणला, जाऊ दे, माझं मडकं तसंच राहू दे, मी तसंच करणार आहे. तो म्हणला, काय रे दादा, तसंच करू नको, माझं काय इतकंच इतकंच नाराज करू नको, मी माझं परंतु केलेच नव्हते दादा, इतकं माझं मडकं फुटू दे आणि मी माझे परंतु कितकेच नाराज इतकेच नाराज.
करून तुम्हाला काय?
इथंच माझी गोष्ट संपवते. धन्यवाद.